निर्भय निष्पक्ष वातावरणात निवडणुका यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शासकीय यंत्रणांनी समन्वय ठेवावा, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
भारत निवडणूक आयोगानं लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. जिल्ह्यातील सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी बारा एप्रिल रोजी अधिसूचना निघणार असून एकोणीस एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. तर सात मे रोजी मतदान पार पडणार असून चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. निर्भय निष्पक्ष वातावरणात निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी परस्परात योग्य समन्वय ठेवावा आणि आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करावं, असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, पोलीस उपायुक्त दीपाली काळे, अजित बोराडे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, अधीक्षक अभियंता संजय माळी, सहकार विभागाचे जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, जिल्हा परिषदेच्या मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, जिल्हा कोषागार अधिकारी मोमीन, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक नितीन धार्मिक, समाज कल्याणचे सहाय्यक आयुक्त नागनाथ चौगुले, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख दादासाहेब घोडके यांच्यासह विविध विभागांचे विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद पुढे बोलताना म्हणाले की आदर्श आचारसंहिता लागू झाल्यानं कोणत्याही विभाग प्रमुखांनी नवीन काम सुरू करू नये, नवीन कामाच्या कार्यारंभाचे आदेश वितरित करू नयेत. जे काम सुरू आहे ते काम पूर्ण करून घ्यावं. तसंच सर्व विभाग प्रमुखांनी त्यांच्याकडील सर्व कामांची आणि कामांची सद्यस्थिती तात्काळ प्रशासनाला सादर करावी.